आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कत्तलखान्याकडे जनावरे घेऊन जाणारा ट्रक वडूज पोलिसांनी पकडला. सोळा जनावरांचा मुद्देमाल ताब्यात. वडूज पोलिसात गुन्हा दाखल. बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करणाऱ्यांवर वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत दोघा जणांवर गुन्हा दाखल करून एकूण सात लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, पुंडलिक कटरे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन पाकमारे आदी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी आकाश यादव.
रोजी रात्री तेवीस तीस म्हणजे साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आमचे मायणी ओपी येथे कार्यरत असलेले ट्रॅफिकचे अंमलदार अजित काळे यांनी नित्यानंद बिअर बार समोर एक आयशर कंपनीचा अ, ट्रक हा संशयावरून थांबवला आणि त्यामध्ये त्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये एकूण अठरा म्हशी आणि दोन रेडके, सोळा प्लस दोन असे एकूण अठरा म्हशी म्हैस जातीचे जनावरे हे अ, अतिशय योग्य ती खबरदारी न घेता किंवा त्यांना क्रूरतेने किंवा निर्दयपणे घेऊन जाताना अवैधरित्या त्याची वाहतूक करताना अ, मिळून आले. त्या अनुषंगाने अ, त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज आम्ही गुन्हा नोंद करून तसंच नमूद गुन्ह्यात आरोपींना तपासकामी अ, ताब्यात घेतलेलं आहे, नोटीस दिलेली आहे आणि वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून सदर जनाव नमूद जनावरांची तपासणी करून त्यांना पुढील गोशाळेमध्ये सुरक्षितरित्या अ, पाठवून माननीय न्यायालयाच्या आदेशाने अ, मूळ मालकाच्या ताब्यात देण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. अ, सदरची सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi sir, additional S P Vaishali Kadukar madam, D Y S P Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनात आमच्या टीमने केलेली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.